Happy birthday to you, mummy. Birthday to you. Happy birthday, dear mummy.
Bag आपली ही छोटी रूमच समजा.
समजा नाही, आहेच.
आणि खरंच छान वाटलं. आता आम्ही उतरलो आणि आलेलो इथं रेल्वे स्टेशनमध्ये. आता रेल्वे स्टेशनमध्ये इथून आम्ही तिकीट बुक करणार. पाहू शकता मुंबईचं रेल्वे स्टेशन. जराशी एसीची हवा खाल्ली नाही, वर चढायला आणि खाली उतरायलाच लागेल.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पहा वहिनी कोण येता, तर वहिनी मीच आहे. आणि आज माझा बड्डे, म्हणजे बड्डे सुरू व्हायला एक तास बाकीच होता, 11 वाजले होते, रात्री 12ला बड्डे सुरू होतो. पण आमच्या काकू आणि श्रावणी दिदी तर यांनी म्हणे, वहिनी तुम्ही बाहेर चाललात सेलिब्रेशनसाठी, तर अगोदर माझा केक कट करा घरी येऊन आणि त्यानंतर जा. तर काकूच्या प्रेमापोटी आणि श्रावणीच्या आग्रहा खातीर अगोदर <coughs> साहेब मला श्रावणीच्या घरी घेऊन गेले. आणि पहा किती प्रेमाने, म्हणतात ना, <coughs> रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं केव्हाही श्रेष्ठ. आणि खरंच खूप छान वाटलं. श्रावणीनी छान असं डेकोरेशन केलं, करणदादाने फोटोज काढले आणि काकूनी पण ऑप्शन केलं. काका, काकू, श्रावणी सर्वांनी मिळून सुंदर असा माझा बड्डे सेलिब्रेशन केला.
लावा ना फक्त बॉम्ब नाव.
त्याबद्दल धन्यवाद भांडवले फॅमिली.
या.
आणि खरंच खूप छान वाटलं. आणि आर्या दिदी पण होती, तर छान असा मस्त केक कटिंग पण केला.
Happy birthday to you, mummy.
आणि त्यानंतर सेलिब्रेशन झाल्याच्यानंतर आर्याचा एकच प्रश्न होता, mummy आणि तुम्ही आता तुम्ही जाणार आहेत तर त्या अगोदर पहिले माझ्या हाताने केक खायचा.
Birthday to you. Happy birthday, dear mummy. Happy birthday to you.
मग आर्याच्या खाल्ला, त्याच्यानंतर श्रावणीच्या हाताने केक खाल्ला आणि आम्ही लगेचच घरी गेलो.
Photo कोण काढायले?
घरी गेल्याच्यानंतर आता आम्हाला 11:30ला ट्रेन होती. तर घरी आल्याच्यानंतर लेकरांसोबत थोडंसं गप्पा गोष्टी केल्या आणि आता शौर्याला झोपी घालायचं म्हटलं तर शौर्या पहा म्हणती ठीक आहे मी झोपी जाते. आणि मग शौर्याला जवळ घेतलं आणि तिला झोपवलं आणि आम्ही आता निघणार. पाहूया.
बाय. आम्ही निघालेलो आहे ट्रेन.
झुकझुक ट्रेन.
झुकझुक असू का कशी असू ट्रेन. आणि मस्तपैकी कुठे चाललो फक्त तुम्ही बघत राहा ब्लॉग. आणि साहेबाची मिशा बघा बरं, भारी दिसायला.
<laughs> मिशाचा नाद नाही करायचा.
नाही करणार. लाईट लाईट हे पहा.
या.
दिसले का?
गुड मॉर्निंग गेले मी तिकडे. गुड मॉर्निंग साहेब, बस झाले डोळे चोळणं, उठा. किती वेळ झोपायचं?
झाली झोप आता.
झाली का?
तुमची झाली का झोप?
आमची झाली हो, सकाळीच झाली.
अच्छा.
हे पहा, हे दाखवा. बॅग, आरसा.
अजून काय?
अजून साहेब <laughs> पाठीमागे, त्याच्यानंतर वरती एक बेड, ते आम्ही वरती फोल्ड करून ठेवलाय. त्याच्यानंतर कपाट, AC, त्याच्यानंतर इथून वरती जाण्यासाठी ह्या पायऱ्या किती छान आहेत. आणि हे मस्तपैकी पहा, मध्ये आल्याच्या नंतर आपण हे सेफ्टी पण आहे, मस्त असं लॉक करू शकतो. हे आणि इथून असं वरती जाऊ शकतो. म्हणजे छोटी <laughs> आपली ही छोटी रूमच समजा.
समजा नाही, आहेच.
आणि खरंच छान वाटलं ट्रेनचा प्रवास. Thank you so much Saheb.
Thank you so much साहेब नाही, thank you so much भारतीय रेल्वे म्हणा.
नाही, पण तिकीट साहेबांनी काढले ना.
तिकीट
रेल्वे तर खूप दिवस झाला आहे हो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
बरोबर.
येस.
तुम्हाला साहेब पाहायचे असतील ना?
आहे आहे आहे. काय दिसतोय, असा दिसतोय, असा दिसतोय.
कसा दिसतोय.
इकडे, इकडे काय.
स्पेशल स्पेशल thank you आता सांगते सर्वांच्या समोर.
<laughs> ओके ओके. हे तसं आमचाही रेल्वेमध्ये प्रवास बराच केला असेल, परंतु हा, पहिल्या वर्गाच्या डब्यामध्ये पहिलाच प्रवास आहे.
फर्स्ट टाइम.
बऱ्याचशा गोष्टी आयुष्यामध्ये पहिल्यांदा होत असतात. नवीन नवीन मॅडमच्या आगमनानंतर बऱ्याचशा गोष्टी पहिल्यांदा झाल्यात. ही गोष्टही पहिल्यांदा होत आहे. आनंददायक अनुभव आहे, है ना?
एकदम एकदम. आणि हा प्रवास खरंच खूप म्हणजे छान वाटला. मस्त लोकलची गर्दी.
दिसणार आहे आता लवकरच, थोड्या वेळात ते दाखवू.
नाही, आता प्लॅटफॉर्म वरूनच चालली कोणत्या तरी. समोर आलो होतो आपण, प्लॅटफॉर्म सोडला, नाही तर दिसली असती लगेचच. तर पाहूया आज आपण स्टेशनला खाली उतरल्याच्या नंतर.
मुंबईची गर्दी बघायला आली मुद्दा म्हणून असं इथं.
<laughs> गर्दीमध्ये.
खरंच एकदम प्रवास मस्त झाला आणि सकाळी 10:30 वाजता आम्ही म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं तर त्या गावाला, आणि ते ठिकाण कोणतं तर रेल्वे स्टेशनवर उतरल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच कळेल, तरी पण सांगते, सेलू टू मुंबई असा आमचा प्रवास झालेला आणि एकच नंबर. खरंच खूप छान वाटलं आज. म्हणजे स्वतःला ज्या म्हणजे वाढदिवसाच्या त्या दिवशी इतकं छान असं स्वप्नपूर्ती म्हणजे झाल्यासारखं. साहेबांनी माझं खूप दिवसाचं स्वप्न होतं फर्स्ट क्लासच्या ACमध्ये यायचं आणि ते साहेबांनी आज पूर्ण केलं आणि खरंच खूप खूप छान वाटलं. आणि आल्याच्यानंतर पण पहा चेहऱ्यावर कशी स्माईल आहे आणि ती फक्त साहेबांमुळे. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो CST railway स्टेशनवर आणि तिथं आल्याच्यानंतर तिथून तिकीट काढले. आम्हाला जायचं होतं म्हणजे बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. तर आम्ही तिथून लोकल ट्रेन पकडली आणि तिथून निघालो लोकलचा प्रवास. आणि पहा साहेब कसे थकले होते, झोपीच गेले.
एका तासातच. आणि त्याच्यानंतर आम्ही उतरलो आणि आता आम्हाला जिथे जायचं आहे, म्हणजे साहेब कोणत्या ठिकाणी माझं बड्डे सेलिब्रेशन करणार आहेत आणि कसं करणार आहेत, तर त्या अगोदर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो की या फुलवाल्या मावशी होत्या. साहेबांनी सुंदर असं एक छान गुलाबाचं फूल घेतलं आणि खरंच म्हणजे जो मनात आनंद होतं, नवऱ्यांनी बायकोसाठी गुलाबाचं फूल घेतलं, ते शब्दात सांगू शकत नाही हो. आणि त्यासाठी मला खरंच खूप छान वाटलं. त्या फुलासाठी मी तर खूप आनंदी आणि खुश पण झाले. आणि मग निघालो समोरच्या प्रवासासाठी. तर समोर आता थोडाच वेळ बाकी होता आणि आम्हाला जायचं त्या ठिकाणी आम्ही पोहोचणार होतो. तर आतुरता मला पण होती. आणि तिथून लगेचच साहेब म्हणे, नाही म्हणे, आता हा प्रवास झाला म्हणे, आता तुला मेट्रोचा प्रवास दाखवतो. आणि त्याच्यानंतर मेट्रोसाठी साहेबांनी तिकीट वगैरे काढले. आणि हे पहा, मेट्रोच्या स्टेशनवर बॅग वगैरे चेकिंग केल्याच्यानंतर मी समोर येऊन थांबले होते. आणि थोडे आता साहेब पण थकले होते, म्हणजे दुपारचे 12:30 वाजले होते. आम्हाला तसं त्या ठिकाणी 12 वाजताच जायचं होतं, पण अर्धा तास लेट झालो. आणि हे पहा, मेट्रोमधून खाली उतरलो आणि हा प्रवास खूप सुखद झाला, कारण की जेवढीही प्लॅटफॉर्मवर चढण्याने आणि उतरण्याने गरमी आलती, खरंच इथं किती तो गरमतंय आणि त्यातले त्यात वातावरण असं होतं की खूपच गरमी होत होती. आणि सोबत साहेबांना तर पहा कसा घाम आलाय, पूर्ण साहेब ओले ओले झालेले आहेत. <laughs> आणि आता आम्ही ज्या ठिकाणी आलेलो आहोत तर हे पाहते हॉटेल. आणि उद्याचा ब्लॉग विसरू नका, साहेबांनी माझं वाढदिवसाचं सेलिब्रेशन कसं केलं.